मित्रांनो, विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय मंत्री sharad pawar हे प्रत्येक जिल्ह्यात जाऊन पदाधिकाऱ्यांशी चर्चा करत आहेत, त्यांच्याकडून मतदारसंघाचा कल जाणून घेत आहेत. आज sharad pawar सांगलीत आहेत. त्यावेळी त्यांनी मीडियाशी दिलखुलासा संवाद साधला आणि आमची झोप उडाली, आम्ही भयंकर अस्वस्थ आहोत असं sharad pawar का म्हणाले ते आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर सर्वप्रथम बघायला मिळतील. माजी खासदार संभाजीराजे, राजू शेट्टी आणि बच्चू कडू यांनी राज्यात नवीन आघाडी स्थापन केली आहे. या आघाडीचा राज्यातील महाविकास आघाडीला अधिक फटका बसणार असल्याचं सांगितलं जात आहे. या आघाडीने विधानसभेच्या सर्वच्या सर्व जागा लढण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यामुळे या आघाडीच्या कामगिरीकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. असं असतानाच माजी केंद्रीय मंत्री sharad pawar यांनी या आघाडीवर खोचक आणि मिश्किल टिप्पणी केली आहे. माजी मंत्री sharad pawar हे आज सांगलीत होते. त्यावेळी त्यांनी मीडियाशी संवाद साधला. राज्यात नवीन आघाडी तयार झाली आहे, त्याचा तुम्हाला फटका बसणार आहे का असा सवाल करण्यात आला होता. त्यावर त्यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. केव्हाही हे लोक एकत्र आल्यावर परिणाम होणारच. संभाजीराजे हे महान घराण्यातील लोक आहेत, त्यामुळे नक्कीच परिणाम होईल. आमची झोप उडाली आहे, आम्ही भयंकर अस्वस्थ आहोत, आता आमचं काय खरं होणार नाही असा खोचक टोला sharad pawar यांनी लगावला आहे.